एमआयडीसीतील उद्योजकांनी कारखाने बेमुदत बंद केले मनोपाविरोधात दंड ठोपाटले आहे मनोपाद्वारे दोन उद्योगांना शील केल्यामुळेच वसमत रस्त्यावरील एमआयडीसीतील दोन कारखान्यांना महापालिका प्रशासनाने थकीत मालमत्ता करारापोठे शील ठोकण्याच्या निश्चितात एमआयडीसीतील सर्व कारखानदारांनी शुक्रवारपासून कारखाने बेमुदत बंद केली आहे जिल्हा औद्योगिक विकास संस्थेचे अध्यक्ष विजय वरपुरकर सचिव प्रमोद वाकोडकर उपाध्यक्ष ओमप्रकाश डागा यांच्या नेतृत्वाखाली संतप्त उद्योजकांनी उद्यो शुक्रवार जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे व जिल्हा पोलीस अधीक्षक सिंह परदेशी यांची भेट घेतली व महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सौतृप्ती सांडोर यांच्या आदेशाप्रमाणे मनपा पथकाने बेकायदेशी त्या दोन उद्योगांना गुरुवारी रात्री सील ठोकल्यामुळे संतप्त व्हाणं वेध केलं गेल्या वर्षी महापालिकेने याच पद्धतीने कारवाईचा प्रयत्न सुरू केला होता यावर्षी उद्योजकांबरोबर कोणत्याही चर्चेविना असे पाऊल उचलले गेले त्यामुळेच उद्योजकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून आधीच सर्व उद्योजक अभूतपूर्व अडचणीत आहेत असे असताना बेकायदेशीरपणे सर्वनिशील ठेवून कारवाई करणं म्हणजे हुकूमशाहीचा प्रकार आहे अशी प्रतिक्रिया श्री वरपुडकर व श्री वाकोडकर यांनी व्यक्त केली जोपर्यंत त्या उद्योजकांचे शिल काढले जाणार नाही तोपर्यंत सर्व कारखाने बेबुजत बंद राहतील असा इशाराही उद्योजकांनी दिला आधीच्या जिल्ह्यात औद्योगिकरण नाही जे काही आहे त्यातून थोडाफार उर्गा झाला परंतु या पद्धतीने कारवाई सभो अवलंबून महापालिका प्रशासनाने उद्योजकांसह मजुरावर मोठा गडांतर आणला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे यावेळी अरुण पाटील अनुप अग्रवाल लक्ष्मण व्यवहारे प्रतिम चक्रवर्ती अनिल फुलोडवार सतीश गरगड जितेंद्र जायवालकर शेख अझहर योगेश पेडगावकर सुशांत ढालकरी विष्णू रोडे शशी लाहोटे बालाजी मुंडे यांच्यासह अन्य उद्योजक उपस्थित होते यांच्या आज एम आय डी सीमधील सर्व उद्योजकांनी काम बंद आंदोलन आजपासून चालू केलेलं आहे उद्योजकाच्या कारखान्याला सील लावणे उद्योजकावरती तीन क्षेत्रपट गुन्हे दाखल करणे जोपर्यंत हे गुन्हे आणि हे सील काढल्या जात नाही गुन्हे वापस घेतले जात नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन चालू होणार आहे आणि ते आजपासून सुरू झालं आहे आता याच्यामध्ये या परभणी शहरामध्ये जर कुठं रोजगाराची संधी जर उपलब्ध असेल तर ती फक्त परभणी एम आय डी सीमध्ये आहे आमच्याकडं साधारण साडेबारा हजार कामगार हे आमच्या सर्व उद्योजकाच्या कारखान्यामध्ये काम करतात आणि ह्या सर्व कामगारांची उपासमार बेरोजगारी या सगळ्या गोष्टीला परभणी पालिका आयुक्त तृप्ती सांडोर ह्या जबाबदार राहतील न विचारता कारखान्यात घुसणे कर्मचाऱ्यांची नावी आणि आमच्याच कारखान्यात घुसून आमच्याच का कारखानदारावरती तीन पण गुन्हे दाखल करणे असा अतिरेक बराच चाललेला आहे ही आमची जी एम आय डी सी आहे ही महापालिकेच्या कार्यक्षेत्रात येत नाही आणि त्यालाही काही नियम आहेत वसुलीलासुद्धा पद्धत आहे सुद्धा पद्धत आहे परंतु कुठल्याही कायद्याचा अवलंब न करता आयुक्ताने ज्या पद्धतीनं आरेरावी करून हे कारखाने सील केलेत त्याचा आम्ही सर्व या ठिकाणी उद्दीकर निषेध करतो आणि जोपर्यंत तृप्ती सांडवोर यांची या परभणी महापालिकेच्या आयुक्तपदावरून उचलबांगडी होत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालू आहे